जय हिंद मित्रमैत्रिणींनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे की आमचं सोळाशे मीटर आणि आठशे मीटरची रनिंगचा टायमिंगच कमी होत नाही, तर आम्ही नेमकं काय करावं? तर बघू आपण आठशे मीटर आणि सोळाशे मीटरचं टायमिंग कमी करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे. बऱ्यापैकी सुरुवाती सुरुवातीला टायमिंग बऱ्यापैकी कमी होतो, पण ज्यावेळेस शेवटी नंतर नंतरचा जो टायमिंग असतो आउट ऑफच्या जवळजवळचा, तो कमी होणं खूपच अवघड असतं. कारण बघा, जेवढी एक सीमा असते त्या सीमापर्यंत जाण्याचं ठीक आहे, पण त्याच्या पलीकडे तुमचं जर तुमचं आउट ऑफ टायमिंग नाही, पण तुम्ही भरपूर कोशिश करत आहे ते आउट ऑफपर्यंत जाण्यासाठी, तर तिथंपर्यंत करायला एकदमच होणार नाही. तुम्हाला त्याच्यासाठी भरपूर सारी मेहनत घ्यावी लागते आणि भरपूर करूनसुद्धा कदाचित कुठं कुठं टायमिंग कमी होणं हे खूपच अवघड असतं, पण त्याच्यासाठी पण प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस सोळाशेची तयारी करता तर तुम्ही रनिंग झाल्यानंतर चारशे चारशेची रेपिटेशन मारणं हे सुद्धा गरजेचं आहे, कारण तुमचा टायमिंग त्याच्यामध्ये सुद्धा कमी व्हायला मदत होईल. कारण तुम्ही रनिंग केल्यानंतर तो त्यानंतर लगेच तुम्ही चारशे चारशेचे रेपिटेशन मारा, कारण तुमची स्पीड चांगली वाढेल. आणि ज्यावेळेस तुम्ही स्पीडमध्ये पळता, शेवटचे जी शेवटला जर तुमचं राहिलेलं दोनशे मीटर आहे तर नक्की तुम्ही स्पीडनं पळा, कारण तुम्ही कितीही जर रनिंग केलात, तुम्ही बघा चौदाशे मीटरपर्यंत भरपूर चांगली रनिंग केलात आणि शेवटचं जे आहे तुम्ही हिटच मारली नाही तर तुमचं रनिंगचा टायमिंग कधीच कमी होणार नाही. हे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा मित्रांनो. ज्यावेळेस तुमचं तुम्हाला वाटेल की आता माझं लास्टचं राऊंड आहे, तर नक्कीच तिथं तुम्ही स्पीड खूप आहे तेवढी स्पीड नक्की वाढवायला सुरुवात करा, कारण शेवटी तुम्हाला हिट मारणंच महत्त्वाचं आहे. कारण शेव शेवटी दम राखून पळ पळावं लागेल. कारण बघा, तुम्ही चांगलं पळता पण शेवटी शेवटी असं काही जणांना होतं की आता दोनशे मीटर राहिलं, तीनशे मीटर राहिलं की थकून जातात की बस आता ह्याच्या पुढे फक्त ते लाईन कवर करायची आहे, लाईन तेवढे संपवायचे आहे, बस झालं, असं होतं काही जणांना. पण तुम्हाला तिथंच तिथूनच तुम्हाला करावं लागेल. ती ज्या ठिकाणी तुम्हाला वाटतं आता आपल्याच्यानं होणार नाही, पण तुम्हाला तिथून तुम्हाला स्पीड घ्यावं लागेल, त्यानंतर तुमचं टायमिंग कमी होणार. मग ह्याच्यासाठी तुम्हाला सुरुवात कशी करायला पाहिजे, तुम्ही ज्यावेळेस सोळाशे मारता, मुली आठशे मारत असतील तर ज्यावेळेस तुम्ही टायमिंग काढता त्यावेळेस तुम्ही स्पीड घेत असाल सोळाशे सोळाशेच्या वेळेस तुम्ही तीनशे किंवा शेवटच्या राऊंडला, तर असं न करता तुम्ही ज्यावेळेस स्टॅमिना मारता त्यावेळेससुद्धा तुम्ही हे हे जे आहे रूल्स त्याच्यामध्ये फॉलो करा, कारण तुम्ही तुम्हाला सवय लागून जाईल, तुम्ही स्टॅमिना पळत आहे, शेवटी नक्कीच तुम्ही दोन तीनशे मीटरची तुम्ही हिट मारायची तुम्ही त्याच्यामध्ये फॉलो करत जा, जेणेकरून तुम्हाला आठशे सोळाशे पळते वेळेस तुम्हाला तो सवय लागून जाईल ते पळण्याची. तर हे एक आपल्या रनिंगमध्ये महत्त्वाचे महत्त्वाचं आहे.
तुमचं टायमिंग कमी होण्यासाठी शेवटी तुम्हाला स्पीड वाढवलीच पाहिजे. आणि त्यानंतर बघा, ज्या ज्या दिवशी तुम्हाला रनिंग काढायची आहे, टायमिंग काढायचं आहे, तर त्या दिवशी तुम्ही तुम्हाला जसं तुम्ही पळायची सुरुवात केली म्हणजे तुमची प्रॅक्टिस जशी आहे तशीच नक्की करा. असं होतं काही जणांचं की प्रॅक्टिस करते वेळेस वेगळंच करतात आणि ज्यावेळेस तुम्ही टायमिंग काढता त्यावेळेस समोरचा पुढे गेला म्हणून त्याला कव्हर करण्यामध्ये मध्येच कुठं तर स्पीड वाढवायची आणि त्यानंतर मध्येच कुठंतरी कमी करायची. ज्यावेळेस एकदा स्पीड वाढली त्यानंतर कमी झाली आणि कमी झाल्यानंतर वाढवणं हे होत नाही मित्रांनो. बऱ्यापैकी एकदा दम आला आणि आपली स्पीड कमी जास्त कमी जास्त असं अजिबात करायचं नाही. सुरुवातीला तुम्ही हलकी हलकी स्पीड वाढवत वाढवताना आणि नंतर तुम्ही हिट मारता, असं तुमचं जर प्रॅक्टिसमध्ये केला सेम तशीच तुम्हाला शेवटी पळवायचं आहे. काही जण घाबरतात, काही जणांना वाटतं की आपला टायमिंग असं होईल, कमी येईल किंवा जास्त येईल, अशा ह्याच्या विचारामध्ये आणि समोर काही मुलांसोबत पळतात, मग त्यावेळेस तो पुढे गेला, मला टायमिंग जास्त लागेल, मी त्याला कवर करतो. आणि ज्यावेळेस त्या तो समजा तो त्याच्या स्पीडनं पळतो, तुमच्यापेक्षा फास्ट पळत असेल पण त्याची स्पीड फास्ट असेल, मग तुम्ही त्याला लगेच तिथं कवर करता अर्ध्यातच आणि त्याला तुम्हाला वाटतं की तो आपण त्याला मागे टाकलं. शंभर दीडशे मीटर पळता तुम्ही किंवा एक राऊंड पळता, नंतर तुम्हाला तुमच्या स्पीडपेक्षा तुम्ही आधीच मध्येच कसं केलात की स्पीड तुम्ही वाढवलात, पण तुम्हाला तिथं दम लागायला सुरुवात होतो आणि तो त्याच्या स्पीडनं पळतो, तो मागे नाही पळत मित्रांनो, त्याच्या स्पीडनंच असतो. पण तुम्हाला वाटतं की तुमची स्पीड खूप वाढवली अचानक मध्ये, त्याच्यामुळं त्याची स्पीड कमी झाली आणि तो आता मागे पडेल. मध्ये तुम्ही थांबता आणि तो निघून जायचा, तो पुढे निघून जातो. त्याच्यासाठी दुसरं पुढे गेले का बघू नका, की तुम्ही तुमच्या टायमिंगमध्ये येणं खूप महत्त्वाचं आहे. त्याची स्पीड बघू नका. काही जण असं असतं सोबत की त्यांची रनिंग खूप स्लो असते, आपल्याला वाटतं की आपण त्याच्या पुढे असलो तर ते खूप मागे आहे आणि मी खूप पुढे आहे, मा मीच म्हणजे माझा टायमिंग चांगला ना, तुमचा टायमिंग चांगला येणार, पण तुम्ही लक्ष द्या की तो पळणारा कसा आहे. तो खूपच सावकाश असेल आणि तुम्ही त्याच्या पुढे जर गेला असेल तर तुमचं काय त्याच्याशी कॉम्पिटिशन आहे. तुम्ही तुमच्या टायमिंगवर कॉम्पिटिशन करा. तुम्हाला कुणाला
टायमिंग कमी करणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे.
तुम्ही रनिंग करते वेळेस स्टॉप वॉच वापरा आणि तुम्हाला बघा की तुम्हाला आठशेपर्यंत किती टायमिंग काढायचं आहे, तुम्हाला पंधराशेपर्यंत किती टायमिंग काढायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सोळाशेची हिट किती टायमिंगमध्ये मारायचं आहे. असं ग्राउंडला तुम्ही टायमिंग देऊन जर केलात तर नक्की तुमचा टायमिंग चांगला येईल. नाहीतर तो समोरचा खूप फास्ट पळतो म्हणून तुम्ही त्याच्या मागे लागा किंवा तो द सावकाश पळतो म्हणून तुम्ही त्याच्या पुढे गेलात हेच मी खूप भारी पळतो हे असं समजू नका. तुम्ही तुमच्या टायमिंगमध्ये येता का नाही हे समजणं लई महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण ह्याच्यानं तुम्हाला तिथं कोणीच नाही बघणार की तुम्ही कुणाच्या पुढे आहे किंवा कुणाच्या पाठीमागे आहे. तुम्ही टायमिंगमध्ये आलात का नाही हेच तिथं बघतात. त्याच्यासाठी तुम्ही टायमिंगमध्ये येण्याचा प्रयत्न करा आणि सगळेजण ग्राउंड चांगलं करा. तर बघा मित्रांनो, हे जर जर तुम्ही फॉलो केला तर नक्की तुमच्या टायमिंगमध्ये फरक पडेल. आणि जर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण तुम्हाला जे काही अपडेट असतील किंवा काही मोटिवेशनचे व्हिडिओ असेल तर आपण या चॅनलवर टाकू. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.